राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
तुमची तयारी कुठपर्यंत आली अजून? कारण सुरुवातच दिसत नाही.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळाल्यानंतर तातडीने सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, सगळे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे जेवढेही पदाधिकारी आणि नेते मंडळी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इंडिया गठबंधनच्या मिटिंगा घेऊन सर्वत्र प्रचाराला सुरुवात आम्ही केलेली आहे. सुरुवातीला धुळ्याला मिटिंग झाली, मालेगावला मिटिंग झाली, त्याचप्रमाणे आज देखील इंडिया आघाडीची मिटिंग झालेली आहे आणि बागलाण तालुक्यापासून आम्ही सुरुवात केली. अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि शिंदखेडा, त्याचप्रमाणे मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्यला कालपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे एक 3 दिवसामध्ये मालेगाव बाह्य देखील हा मतदारसंघ हा निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत आणि अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. या मतदारसंघामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग असं साही विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आहे, शहरी भागाचे प्रश्न वेगळे आहेत आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः शेतकरी बांधवांचे, कांदा उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, धान्य उत्पादक शेतकरी असेल, त्यांचे खूप मोठे प्रश्न आहे. शेतकरी संतप्त झालेला आहे कारण त्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे. BJP शासनाने सत्तेत येण्यापूर्वी 10 वर्ष झाले, त्यांनी जे जे काही आश्वासनं दिलेले होते त्याची कुठलीही पूर्तता झालेली नाही.
नाही, हा सर्व मुद्दा ते जनतामध्ये आहे, पण तुमची जी भूमिका आहे एक उमेदवार म्हणून हे कुठे दिसत नाही. तुमची सर्वपक्षीय बैठक आतापर्यंत झाली नाही, कार्यकर्ता मेळावा तुमचा झाला नाही.
आमची सर्वपक्षीय बैठक ही मालेगावला झालेली आहे.
ते मीटिंगमध्ये सर्व पक्ष आले नव्हते, प्रतिनिधी त्यांनी पाठवले होते, ते स्वतः नाही आले, ते नेता नाही आले होते.
याच्यापूर्वी सर्व पक्ष आलेले होते. नाही नाही, नेते मंडळी पण आलेले होते.
त्याच्यामध्ये समाजवादी जे अलायन्समध्ये समाजवादी आहे त्यांच्या नेत्यांनी होते, राष्ट्रवादीचे नेते आसिफ शेख नाही होते, मुफ्ती मोहम्मद इस्माईल कासमी नाही होते.
नाही नाही नाही, आसिफ शेख तेव्हा तो त्या दिवशी खूप लग्नाची मोठी तिथी होती आणि त्याच्यामुळे आणि आसिफभाई शेखने किती मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये पण मला बोलवलेलं होतं.
नाही, मालेगावचे आम्ही इथले मालेगावच्या स्थानिक.
नंतर त्यांनी एक मीटिंग रद्द केली, एक सभा रद्द केली, महिला मेळावाचा आव्हान दिलेला होता ते पण त्यांनी रद्द केला.
असं काही नाही आहे.
आज शुक्रवारीचे 10 तारीखला त्यांची सभा होती न्याय इस्लामपुरा वार्डात, त्यांनी ते पण रद्द केली.
नाही नाही, त्याला काही कारणं असतील.
तसं काही नाही, काही अडचणी आलेल्या असतील, परंतु आसिफभाई पण आपल्याबरोबर आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सर्व आपल्याबरोबर आहे.
मालेगाव ग्रामीणमध्ये शिवसेना पक्षाचे कोणत्याही नेता आता फील्डवर उतरलेले नाही आहे.
त्यांच्याशी तुमचा संपर्कच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, सर्वजण काम करत आहेत. आज सुद्धा सर्व शिवसेनेचे सर्व म्हणजे जिल्हाध्यक्ष असतील, त्यांचे तालुका अध्यक्ष असतील, संपर्क प्रमुख असतील, सगळे या ठिकाणी आलेले होते.
त्यांनी स्वतः एक मीटिंग पण लावली नाही, त्यांनी स्वतः एक कार्यकर्त्याचा मेळावा पण घेतला नाही.
हे कामं चालू आहेत ना, कामं चालू आहेत.
नाही, त्यांनी ते अलायन्समध्ये आहे, त्यांनी जबाबदारी ते करत नाही.
त्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे,
हा विषय आपला काय, जे अलायन्समध्ये आहे, इंडिया अलायन्समध्ये आहे, ते आपल्या जबाबदारी पार पाडत नाही.
त्यांनी ते संपूर्णपणे जबाबदारी पार पाडत आहेत आणि इथून पुढे देखील पार पाडणार आहेत. कारण जिथे जिथे इंडिया गठबंधन महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सर्वजण एकत्रितपणे काम करत आहेत. असं कधी कुठेही झालेलं नाही. आणि मला तर सगळ्यांचं पाठिंबा आहे, सगळ्यांचं.
ग्रामीणचे जे राष्ट्रवादीचे नेता आहेत ते पण आता फील्डवर नाही आहेत.
कोणत्या राष्ट्रवादीचे नेता नाही आहेत?
ते पवार साहेबची राष्ट्रवादी
नाही नाही, काय असतं माहिती आहे का, कोणी मुंबईला असतं, कोणी आता आज ही आपण मिटिंग लावलेली आहे, अनेक कारणं असू शकतात, पण असं नाही की ते ते नाशिकला होते, त्यांचं महत्त्वाचं काम होतं, त्यांचं आमचं बोलणं झालं होतं.
नाही. हा टायमाला ते त्यांची गरज आहे.
आहे, गरज आहे आणि त्यांचं आमचं रोज फोनवर बोलणं होतं आणि त्यांनी सगळ्यांना कामाला पण लावलेलं आहे, तसं काही नाही.
मालेगावमध्ये MIM यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, पण MIM म्हणून तुम्हाला पाठिंबा नाही दिले आणि त्यांना स्पष्ट असं म्हणलेले की आम्ही काँग्रेसला पाठिंबा देत नाही, आम्ही फक्त शोभा दिनेश बच्छाव यांना पाठिंबा पर्सनल व्यक्तिगत देत आहे.
ते जमायते उलमाच्या वतीने, जमायते उलमाच्या वतीने पाठिंबा मिळालेला आहे आणि MIM चे जे नेते मंडळी आहेत, नाही नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांचं लक्ष एकच आहे की भाजपला हरवायचं आहे आणि त्याच्यासाठी सेक्युलर जे मत आहे त्याचं डिवायडेशन व्हायला नको आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका ही घेतलेली आहे.
डॉक्टर खालिद आहे, ते युनिव्हर्सिटी आपले MIMचे जे मध्यचे आमदार आहेत मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी पक्षातर्फे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे का?
त्यांनी जमायते उलमाच्या माध्यमातून पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यात ते आहेत ना, त्याच्यात ते आहेतच ना.
हा वेगळा ते धर्मामुळे नाही, जे पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या पक्ष म्हणून तुम्हाला पाठिंबा
म्हणजे त्यांनी पाठिंब्याचा विषय येत नाही. गंमत अशी आहे की मतदान हे होणार आहे, सेक्युलर मतांचं जे काही मतदान आहे ते होणार आहे.
नाही. मालेगावची जी जनता आहे, मालेगावची जे मुस्लिम समुदाय आहे हे ते भाजपा विरोध, मोदी विरोध मतदान करणारच आहे.
हो,
कोणी पाठिंबा द्या या नको द्या, त्यांची मानसिकता ठरलेली आहे पाठिंबा द्यायची.
बरोबर बरोबर.
पण ज्यांची जबाबदारी जे तुमच्या अलायन्समध्ये येत आहे ते स्वतः तुम्हाला पाठिंबा पक्षातर्फे देत आहे का?
गंमत अशी आहे की त्यांची भूमिका ही आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे, सेक्युलर जे वोट्स आहेत त्याच्या डिवायडेशन व्हायला नको, जे काही भाजपचे उमेदवार आहेत त्यांना घरी बसवायचं.
MIMचे जे उमेदवार त्यांची सभा झाली आणि आज पण यांची सभा आहे MIM पक्षाची. डॉक्टर खालिद असं म्हणाले की आम्ही काँग्रेस सेक्युलर आहे हा मानत नाही, आणि आमचा पाठिंबा काँग्रेसला आहेच नाही, आम्हाला पाठिंबा फक्त शोभा बच्छावला आहे आणि काँग्रेसला ते सेक्युलर मानत नाही.
त्यांच्या पक्षाचे धोरणं वेगळे असतील, तो काही विषय येत नाही, परंतु त्यांची भूमिका ही आहे की महाविकास आघाडीची मी उमेदवार आहे, काँग्रेस पक्षाची मी उमेदवार आहे आणि मला सर्वजण सहकार्य करण्याची भूमिका आहे.
वंचितच्या उमेदवारचं नामांकन रद्द झालेलं आहे, त्यांच्याशी आपला काही संबंध, भेट झाली का आपली?
वरिष्ठ लेवलवरती जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांची आणि त्यांची चर्चा चालू.
आतापर्यंत आपण मालेगाव मध्य आणि बाह्यमध्ये पर्सनल व्यक्तिगत एक तरी पत्रकार परिषद आपण घेतलेली नाही आहे.
पत्रकार परिषदेचा विषय नव्हतो, विषय येत नाही, कारण जिथे जिथे पत्रकार बांधव मला भेटतात आणि त्या ठिकाणी मी त्यांच्याशी संवाद साधते आहे. प्रचार करणं हे मुख्य हे आणि आमचे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी धुळ्यामध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे.
बरं, मालेगावचे माजी अध्यक्ष तुषार शेवाळे यांची नाराजी दूर करण्यात यश आलं का तुम्हाला?
त्यांची नाराजी निश्चितपणे पक्षश्रेष्ठींनी दूर केलेली आहे.
कारण ते त्यांचे कोणी कार्यकर्ता दिसत नाही म्हणून म्हटलं, कारण ते आवश्यक आहेत आता.
नाही, त्यांचे कार्यकर्ते पण काम करतायत.
आपण जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला मी एवढंच आवाहन करणार आहे की या 10 वर्षामध्ये भाजप शासनाने जे सत्तेत येण्यासाठी जे जे काही शब्द दिलेले आहेत ते कुठलीही पूर्तता त्याची केलेली नाही आहे. महागाई वाढते आहे, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आहे, त्याचप्रमाणे बेरोजगारी वाढते आहे, लोकांच्या हाताला काम नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये एक अस्थिरता आलेली आहे, दबावतंत्र चालू आहे, हुकुमशाही लोकशाहीकडून देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतो आहे आणि परिवर्तन करण्याची ही गरज म्हणजे आजची गरज आहे. ग्रामीण भागातला कांदा शेतकरी, उत्पादक शेतकरी जो आहे तो अतिशय संतप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, डाळिंब उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, त्यांना कुठलंही पीक विमाचं पैसे मिळत नाही आहे, त्यांना हमीभाव मिळत नाही आहे, त्यांच्या शेतीमालाला जे काही बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड्स, अवजारं लागत आहेत त्याच्यावरती 18% GST आहे. कर्जमाफीचा शब्द दिला होता तो पूर्ण करत नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे जे सरकार आहे हे सरकार हे कुठल्याही कामाचं नाही, कोणाच्याही कामाचं नाही आहे. कारण महिलांवरती अत्याचार होतोय. मणिपूरची घटना आपण बघतो आहोत, त्या ठिकाणी राहुल गांधी गेले परंतु पंतप्रधानांना जायला त्या ठिकाणी वेळ मिळाला नाही आहे आणि महिलांना कुठेही सन्मान नाही आहे. आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती असताना देखील संसदेच्या जे उद्घाटन झालं नवीन संसद भवनाचं, त्याला त्यांनी बोलवलं नाही. राम मंदिराचं उद्घाटन केलं, तिथे त्यांना बोलवलं नाही. म्हणजे जे आदिवासी बांधव असतील, अल्पसंख्याक बांधव असतील, त्याचप्रमाणे मागासवर्गीय बांधव असतील, या सरकारचं त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे.
आपण किती मतांना निवडून येतील, काय अपेक्षा आहे?
किती मतांनी निवडून येईल हे मी काही सांगू शकत नाही, परंतु निवडून येईल हे मी निश्चित सांगते. कारण ही जी निवडणूक आहे ही माझी निवडणूक नाही, लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे.